ना rava ना besan नाही कोणतं पीठ वापरता नेहमीपेक्षा वेगळा चविष्ट आणि सगळ्यांना आवडणारा असा नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो की बनवायला पण सोपा, घरातल्या कमीत कमी साहित्यात बनतो. चला तर मग हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण कांद्याचं मिश्रण बनवू. तर त्यासाठी इथं मी बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेऊन त्यात टाकायचा आहे अर्धा लहान चमचा जिरे पूड व अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची. मग नंतर चवीपुरतं काळं मीठ टाका आणि व्यवस्थित मिसळून घ्या. हे जे आपण मिश्रण बनवतोय याच्यामुळे नाश्ता आणखीन जास्त चविष्ट लागतो. तसं तुम्ही पाहू शकता की आपलं मिश्रण तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवंय भिजलेली मूग डाळ. तर इथं मी हे साधारण पाऊण वाटी मूग डाळीला 1 तास भिजवून घेतलंय. जर तुम्हाला घाई असेल तर डाळीला गरम पाण्यात 15 मिनिट भिजवून हा नाश्ता लवकरात लवकर बनवू शकता. तर इथं मी डाळीला मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता याच्यासोबत अर्धा इंच आलं व 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून साधारण 2 चिमूट हळद आणि जवळपास पाऊण वाटी पाणी टाकायचं. मग नंतर मऊ वाटून याला डायरेक्ट एका भांड्यात काढून घेऊ आणि काढल्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे काही भाज्या, म्हणजे की खिसलेलं थोडं गाजर आणि बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची व बारीक कापलेला थोडासा कांदा आणि बारीक चिरलेलं थोडं टमाटर टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाका आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकून याला व्यवस्थित मिसळून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट नाही जास्त पातळ हवे, तर इडली पिठाप्रमाणे हे मिश्रण बनवायचं आहे. त्यामुळे गरजेनुसार पाणी वापरून अशा प्रकारचं मिश्रण बनवायचं आणि नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटपटीत रायता बनवू. तर त्यासाठी मऊ केलेलं अर्ध वाटी दही घेऊन त्यात टाकायचं आहे खिसलेली थोडी काकडी व चवीपुरतं काळं मीठ टाकून याला मिसळून घेऊ. हवं तर तुम्ही याच्यात खारी बुंदी पण टाकू शकता. आता आपण याच्यासाठी साधीशी फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी साधारण 1 चमचा तेल गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडले की चिमूटभर हिंग व बारीक कापलेल्या 4 लसणाच्या पाकळ्या आणि सुक्या लाल मिरचीचे 2 तुकडे टाकून काही सेकंद परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर गॅस बंद करून त्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि नंतर थोडंसं परतून डायरेक्ट या फोडणीला दह्याच्या मिश्रणात टाकायचं आहे. मग नंतर त्यात थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळून घेऊया. तर हे आपण जो रायता बनवलाय आणि नाश्ता बनवणार आहे या दोन्हीचं मस्त कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे अवश्य बनवून पहा. तर इथं आपला हा रायता तयार आहे. आता आपण जे डाळीचं मिश्रण बनवलं होतं त्यात 2 चिमूट खायचा सोडा टाकून परत मिसळून घेऊया. तर हे पहा मिश्रण तयार आहे. आता नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी असेल तो तडका पॅन गॅसवर ठेवून तेल तूप तुम्हाला काय आवडतं ते लावा आणि नंतर पॅनच्या आकारानुसार त्यात मिश्रण टाकायचं. इथं मात्र लक्षात असू द्या की याला जास्त पातळ न बनवता थोडंसं जाड बनवायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण जे कांद्याचं मिश्रण बनवलं होतं त्याला असं वरून पसरवून टाकायचं आहे, जसं की उत्तप्पावर टाकतात अगदी तसं. आता याला मध्यम आचेवर झाकून 1.5 ते 2 मिनिट भाजून घेऊया.
2 मिनिटांनंतर हे पहा, असं वरून पूर्णपणे सुकलं की तेल तूप तुम्ही काय वापरलंय ते लावा आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही मिनिटभर भाजायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय, म्हणजे की आपला नाश्ता तयार आहे. तर या पद्धतीने हा नाश्ता बनवून सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.